अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरच्या सरला काकांनी एज्युकेशन सोसायटीच्या शिक्षक व पालकांनी मूर्तिजापूर येथील चिखली गेट परिसरात रस्त्याच्या दुरुस्तीसाठी तापत्या उन्हात रास्ता रोको आंदोलन केल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. मूर्तिजापूर शहरातील चिखली गेट ते सोनोरी रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यामुळे या रस्त्याचे नव्याने बांधकाम अथवा दुरुस्ती करावी या प्रमुख मागणीसाठी अखेर मूर्तिजापूर शहरातील चिखली रेल्वे गेट परिसरात शाळेचे शिक्षक व पालकांनी 16 एप्रिल रोजी भर उन्हात रास्ता रोको आंदोलन केले. सदर रस्त्याची कित्येक दिवसांपासून दुरावस्था झाली असून रस्त्याला ठिकठिकाणी मोठे मोठे गड्डे पडले असल्याने या मार्गावर अनेक वेळा विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे अपघात झाले आहेत. याकरिता शाळेच्या वतीने आमदार हरीश पिंपळे व प्रशासनाकडे वर्षभरापासून निवेदन देऊनही या रस्त्याचे साधे दुरुस्तीचेही काम झाले नसल्याची खंत यावेळी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना शिक्षकांनी सांगितले. त्यामुळे हतबल झालेल्या शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांनी ही बाब लोकप्रतिनिधी व शासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी हे रास्ता रोको आंदोलन केले आहे. MCN news मराठीकरिता कॅमेरामॅन नरेंद्र वाढवणकरसह धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
रस्त्यावर आम्ही मुरुम टाकलेला आहे. सगळं निवेदन हे आमदारकडे गेलो, त्यांनीही कुठे नाही.
आम्ही 4 वर्षापासून बघतोय रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आम्ही वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा केला, अनेक जणांना भेटलो, पत्रव्यवहार केले, ईमेल केले, पण काहीही फायदा झाला नाही. हा रस्ता अतिशय खराब असल्यामुळे रोज आम्हाला त्रास होतो. आम्हाला तर जाऊच द्या, जे आमचे हजार मुलं रोज येणं जाणं करतात त्यांना अतिशय त्रास होतो. कित्येक वेळा ते पडतात सायकलवरून आणि ऍक्सिडेंट होतात. तर या सर्व गोष्टी टाळता याव्या म्हणून आम्ही रस्ता दुरुस्तीसाठी हा आंदोलनाचा प्रकार मार्ग पत्करलेला आहे. दुःख याचं वाटते, जपान सारख्या देशात एका मुलीसाठी अख्खी ट्रेन चालवल्या जाते, पण आपल्या देशात 1000 विद्यार्थ्यांसाठी साधा एक रस्ता बनू शकत नाही. या गोष्टीचं अत्यंत दुःख होते आणि त्या दुःखातून आणि त्या फ्रस्ट्रेशन मधून आम्ही हा मार्ग अवलंबलेला आहे.